शूटिंगला लय पाऊस आल्या. एकनाथ शिंदे साहेबाला सुद्धा टाकली कालच.
तर आता तुम्ही बघणार आहे आरोग्य सेवकाचा व्हिडिओ, कारण आरोग्य सेवकाने जीवघेणा प्रवास केला आहे तोही महिलेसोबत आणि त्याच्या कार्याला खूप लोक सलाम करत आहेत. कारण की तुम्ही बघू शकता इथे रोड आहे आणि तो पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे, परंतु पाणी हे असल्यामुळे नगरसेवकांनी ठरवले की तराफावर जायचे आणि गर्भवती महिलेला सुखरूप तिथे आरोग्य केंद्रामध्ये दाखल करायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता दोघेही तराफावर बसून जात आहेत, परंतु तराफ हे काही मोठेसे नाही, कारण ते तराफ हे कधी उलटू शकते. तरीसुद्धा आरोग्य सेवकांनी आपली जे हे कार्य केले आहे आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला आहे आणि चांगल्या कमेंटसुद्धा केले आहेत त्यांच्या कामगिरीला. तुम्ही बघू शकता पुढे.
वास यायला ना पण आज शूटिंगला लय पाऊस आल्या. एकनाथ शिंदे साहेबाला सुद्धा टाकली कालच.